कविता ही भावना असते आणि आज त्या भावनेचा आवाज आपल्या समोर आहे. नमस्कार Pallavi Padte ma'am.
नमस्कार.
तुमच्या अनेक कविता मी ठाणे वैभव दैनिकात वाचलेल्या आहेत, तसेच तुमच्या युट्यूब चॅनलवर सुद्धा ऐकलेल्या आहेत. तर नुकतंच आम्हाला कळालं आहे की तुम्हाला विरंगमंचतर्फे तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे तुमच्या कवितेसाठी, तर त्यासाठी तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
तर मी आज तुमच्या भेटीसाठी आलेले आहे, तर आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही कुठली तरी कविता एक छान सादर कराल तर छान.
हो, आता आजकाल मुलांच्या डब्यातील पदार्थांची यादी बदललेली आहे आणि आपल्या वेळी ती वेगळी होती, तर हेच वर्णन करणारी ही कविता. तिचा लाल तिखट, तिचा लाल तिखट माझा हळदीचा, तिचा लाल तिखट माझा हळदीचा, चव मात्र दोघांची खास, चव मात्र दोघांची खास, चवी चवीनं घेतला होता एक एक घास. खरंच खरंच डब्यातून हरवलाय आता माझा फोडणीचा भात. जसं फोडणीचा भात माझ्यासाठी, तसं कुणाची साखर चपाती, कुणाचं लोणचं चपाती, कुणाचा मुरंबा, कुणाची श्रीखंडपुरी. मन लावून खायचं हीच इच्छा मुरी. हो हो, हीच असायची मेजवानी. आता डब्याला रोज काय द्यायचं हा प्रश्न घरोघरी. साखर चपाती, तूप पोळी जागा घेतली फ्रँकीनं, बटाट्याची काचरी रुसली, बट्टी घेतली फ्रेंच फ्राईजनं. पिकनिकच्या डब्याला होतं पुरी भाजीचं वेळ, पिकनिकच्या डब्याला होतं पुरी भाजीचं वेळ. मुलांना आवडेल का, मुलांना आवडेल का तुमच्या काढलेली पिझ्झा बर्गरची झेड? मॅगीने भरलेलं स्वयंपाकघरातील खण, मॅगीने भरलेले स्वयंपाकघरातील खण, गव्या रव्याच्या शेवेची कोण करतं साठवण? सर्वात आधी द्यावा पनीर साहेबांना मान, सर्वात आधी द्यावा पनीर साहेबांना मान, समारंभाला साहेबांशिवाय हलत नाही पान. आता सहज येतात डब्यात, आता सहज येतात डब्यात दिलेल्या चपात्या परत. तेव्हा चोचले कमी, जाण कष्टांची, भूक होती कडक पण मन होतं भरत. पिझ्झा बर्गर खाणाऱ्या मुलांना कळेल का हो भाकरीचा घास, पिझ्झा बर्गर खाणाऱ्या मुलांना कळेल का हो भाकरीचा घास. मुकली कोणी आई एक एक घासाला, होता मुलाबाळांच्या शिक्षणाचा ध्यास. कांदा पोहे शिरा उपमा करूया मुलांशी ओळख, कांदा पोहे शिरा उपमा करूया मुलांशी ओळख, पौष्टिक काय घातक काय हळूहळू होईल त्यांना पारख. काही म्हणा, काही म्हणा, आधीच्या या पदार्थांची काही औरच होती बात, काही म्हणा आधीच्या या पदार्थांची औरच होती बात, चवी चवीनं घेतला होता एक एक घास, पण खरंय मात्र डब्यातून हरवलाय आता माझा फोडणीचा भात, डब्यातून हरवलाय आता माझा फोडणीचा भात.
खूप छान म्हटलं तुम्ही. जसं आता ही तुम्ही कविता ऐकली, तशीच जर तुम्हाला अजूनही ऐकायची असतील तर तुम्हाला या पुस्तकात देखील भेटणार आणि युट्यूब वरती पण बघायला भेटणार.